नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीचा गणित विषयाचा एक घटक अभ्यासणार आहोत. घटक आहे भागाकार करा. भागाकार म्हणजे समान वाटणी करणे होय. आपण एक उदाहरण पाहूया. राधाजवळ दहा गोट्या आहेत. जर तिने चिंटू आणि राजूला समान गोट्या वाटल्या तर प्रत्येकाला किती गोट्या मिळतील? विद्यार्थी मित्रांनो, राधाजवळ या दहा गोट्या आहेत. या गोट्या राजूला आणि चिंटूला समान वाटायच्या आहेत. चला तर मग आपण त्या गोट्या वाटूयात. चिंटूच्या गोट्या यामध्ये टाकूया आणि राजूच्या गोट्या यामध्ये टाकूया. प्रत्येकाला एक एक गोटी आपण टाकत जाऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. राधाच्या दहा गोट्या वाटून झालेल्या आहेत. आता आपण चिंटूला किती गोट्या मिळाल्या ते आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच. चिंटूला पाच गोट्या मिळाल्या. आता राजूला किती गोट्या मिळाल्या असतील बरं? एक, दोन, तीन, चार, पाच. राजूला देखील पाच गोट्या मिळाल्या. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आपण दहा गोट्यांचे दोन समान भाग केले तर प्रत्येकाला पाच गोट्या मिळाल्या. दहा भागिले दोन म्हणजेच पाच होय. मुलांनो, आता पुढील उदाहरण तुम्हाला सोडवायचे आहे. सोहम, तुझ्याजवळ जो खडूचा बॉक्स आहे त्यामधील बारा खडू घे बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
बारा खडू खडू घेतले?
हो.
हा, आता ते खडू आपण काय करणार आहे? तीन मुलांना वाटणार आहे. तुझ्या शेजारी यश बसलेला आहे, इथे इराणा आणि कृष्णा बसलेला आहे. आता प्रत्येकाला एक एक खडू दे. प्रत्येकाने हात समोर करा. बघा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
हा, हा, सगळे आपण बारा खडू काय केले? वाटले. इरांना बाळा, तुला किती खडू मिळाले?
एक, दोन, तीन, चार.
शब्बास. कृष्णा, तुला किती मिळाले?
एक, दोन, तीन, चार.
यशला पण किती मिळाले? चार खडू मिळाले. पहा मुलांनो, सोहम जवळ बारा खडू होते. ते बारा खडू त्याने तीन मुलांना समान वाटले. प्रत्येक मुलाला चार खडू मिळाले आणि सोहमजवळ एकही खडू शिल्लक राहिलेला नाही. याचा अर्थ आपण बारा खडूंची समान वाटणी केलेली आहे. म्हणजेच बारा भागिले तीन बरोबर चार आणि बाकी उरणार आहे शून्य. भागाकार म्हणजे समान वाटणी करणे हे तुम्हाला आता समजलं असेल. समजलं का बाळांनो?
हो.
विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर एक उदाहरण आहे. चौदा भागिले दोन बरोबर किती? आता या ठिकाणी याचा अर्थ असा आहे, आपल्याजवळ चौदा लाडू आहेत आणि हे चौदा लाडू दोन मुलांना समान वाटायचे आहेत. आपण आता या ठिकाणी दोन मुले काढूया. पहा, अशा प्रकारे तुम्ही देखील तुमच्या वहीमध्ये काढायचं आहे. ही दोन मुले आहेत, या दोन मुलांना हे चौदा लाडू वाटूया. पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. अशा प्रकारे आपण चौदा लाडू या मुलांना वाटलेले आहेत. आता या मुलाला किती लाडू मिळाले ते पाहूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. या मुलाला सात लाडू मिळाले. आता या मुलाला किती लाडू मिळाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. याला देखील सात मिळाले आणि याला देखील सात मिळाले. म्हणजेच चौदाचे दोन भाग केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळालेलं आहे सात. आता हे चौदा लाडू ह्या दोनही मुलांना वाटलेले आहेत. एकही लाडू शिल्लक राहिलेला नाही, म्हणून आपली बाकी आलेली आहे शून्य. आहे की नाही सोपं? मुलांनो, अशाच प्रकारे सराव तुम्ही करायचा आहे. धन्यवाद.